Jansanwad News, सत्य आणि विश्वासाची बातमी.
कल्याणमध्ये पोलीस ACP कार्यालयाच्या हाकेच्या अंतरावरच चालणाऱ्या एका ताल बारमध्ये धक्कादायक प्रकार उघडकीस आला आहे. अश्लील कपडे घालून महिलांकडून अश्लील डान्स करून घेतला जात असल्याची माहिती मिळाल्यानंतर गुन्हे प्रकटीकरण पथक आणि झोन 3च्या पोलिसांनी संयुक्त कारवाई करत थेट बारवर धाड टाकली. या कारवाईत 6 महिला सिंगर, बार मालक, मॅनेजर, वेटर आणि ग्राहक अशा एकूण 23 जणांना ताब्यात घेण्यात आला आहे. विशेष म्हणजे हा बार वेळेपेक्षा जास्त वेळ म्हणजे पहाटे 1:45 वाजेपर्यंत सुरू होता. धाडीदरम्यान पोलिसांनी घटनास्थळी पंचाक्षम पंचनामा करत 28,980 रुपयांचा मुद्देमाल देखील जप्त केला आहे. या प्रकरणी महात्मा फुले पोलीस ठाण्यात गुन्हा नोंदवण्यात आला असून पुढील तपास महात्मा फुले पोलीस करीत आहेत. मात्र ACP कार्यालयाच्या इतक्या जवळ नियम धाब्यावर बसवून बारमध्ये अश्लील डान्स सुरू असल्याने पोलिसांचा धाक नसल्याची कल्याण डोंबिवली परिसरात मोठ्या प्रमाणात चर्चा सुरू झाली आहे.
Jansanwad News, सत्य आणि विश्वासाची बातमी. आजच सबस्क्राईब करून बेल आयकॉनला क्लिक करा आणि पहा ताज्या घडामोडींचा अचूक अंदाज आपल्या मोबाईलवर.